आधार आहेत तसे, त्याच्यामुळं भाजपकडून शिवसेनेला अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना काही ऑफर येते, काही चर्चा असं?
अजिबात नाही, अजिबात नाही. नाही, ऑफर ते देण्याचा खूप प्रयत्न करतात, पण कोणत्या परिस्थितीमध्ये भाजपशी यावेळेला संबंध नाही म्हणजे नाही. जी महाविकास आघाडी आहे त्यांच्याच महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका लढवल्या जातील आणि मला खात्री आहे 1001% महाविकास आघाडी ही राज्यामध्ये सत्तेमध्ये येणार एवढं 100%.
ठीक आहे, चालेल.
भाई, राजापूरमध्ये अजित यशवंतराव देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात येण्याची चर्चा होती, पण काहींचा विरोध असल्याचं समजतं. काय एकंदरीत माहिती?
नाही, मला तसं काय अधिकृतपणे माझ्याकडे ती बातमी नाही आहे.
राजापूरच्या जागेवर काँग्रेसने देखील दावा केलेला आहे आणि तिथे सांगितलं की आम्ही तिथे सांगली पॅटर्न राबवू म्हणून, असं स्थानिक नेत्यांचं म्हणणं आहे.
नाही, सांगली पॅटर्न राबवू अशा पद्धतीची धमकी कोणी देऊ नये. मागणी करणं ठीक आहे, मागणी करा, जो पक्षाचे जे बसलेले आहेत बैठकीमध्ये ते निर्णय घेतील, पण सांगली पॅटर्न करण्याची धमकी जर दिली तर ती महाविकास आघाडी धर्माला शोभणारं हे वाक्य नाही आहे.